नमस्ते यूट्यूब फॅमिली, सर्वांचं स्वागत आहे चॅनलमध्ये आणि सर्वांना शुभ सकाळ. तर सर्वांचे खूप खूप आभार, मनापासून आभार मानायचेत खरं तर. आणि वेगळं असं काही नाही आहे, जे डेली रुटीन आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे की कशी ती धावपळ आणि कशी ती जर्नी आणि कशी आपली आयुष्याची स्टोरी. तर सांगायला खूप भारी वाटतं की बऱ्याच वेळा आपण असं ठरवून टाकलेलं असतं की आपण काहीही करू शकत नाही, करू शकणार नाहीत, असं स्वतःशीच मनाशी ठरवून टाकलेलं असतं. पण असं काही नाही आहे. मला का कुणास ठाऊक, पण आत्ता मला थोडंसं ते वेगळंच असं जाणवायला लागले की मला निगेटिव्ह लोकांमध्ये ना फॅमिली बिलकुल जमतच नाही आहे. त्यांच्या संपर्कात सानिध्यात राहायलासुद्धा मला आवडत नाही आहे. जेव्हा जेव्हा निगेटिव्ह लोकं समोर येतात ना, तर ते बरेचदा म्हणतात की तुम्ही आम्हाला टाळता का? तर हो म्हणावं लागेल त्यांना आता मला, कारण सतत त्या लोकांच्या सानिध्यात राहून आपणही तसेच होतो. त्याच्यामुळे मला ना पॉझिटिव्ह लोकं, चांगलं शिकवणारी, चांगला सल्ला देणारी, चांगलं मार्गदर्शन करणारी लोकं मला आवडतात ना की ते कसं होईल, ते जमेल का, तुम्ही करताय पण ते जमेल का, किंवा कसं होईल ते, का करता तुम्ही ते. तर त्या लोकांमध्ये मला राहायला बिलकुल आवडत नाही, आवर्जून मला सांगायचं आहे. त्याच्यामुळे मी बऱ्याचदा महिलांमध्ये जरी बसली तरी शक्यतो जेवढं चांगले विषय आहे तेवढे पटकन सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि मग बऱ्याचदा त्यांच्याकडून निगेटिव्हच येत असतं की होईल का, ते जमेल का. म्हटलं पटकन हे कसं म्हणून जाता की होणारच नाही. आता आपण ना जे उमेदचं काम करत आहोत, खूप सुंदर आहे उमेदचं काम आणि एवढा अभिमान वाटतो म्हणून सांगू की आज आपण एका गावपातळीवर पूर्ण गावातील महिला म्हणजे प्रत्येक कुटुंबातील महिलेचं नेतृत्व करतो, प्रत्येक महिलेला आपण सक्षम करत आहोत. इतकं मोठं आणि दर्जेदार काम आहे, फार अभिमान वाटतो कामाचा की आपण ते काम जॉईन केलेलं आहे. 2019 हे सर्वांसाठी खरंच खूप घातक ठरलं, पण माझ्यासाठी खरंच लकी ठरलेलं आहे. 2019 खूप म्हणजे बराचसा बदल झाला आयुष्यामध्ये. उमेद जॉईन केलं, तुम्हाला सांगते. काम तर आपलं तसं चालूच होतं, ट्रेनिंग वगैरे पहिल्यापासून चालूच होते, पण खूप म्हणजे इतकं अभिमानास्पद वाटतं. 2019ला आपली उमेदमध्ये जॉईनिंग झालेली आहे. समूह संसाधन व्यक्ती म्हणजे आपल्याला काय करायचे आहे तर प्रत्येक महिलेला उमेदमध्ये सहभागी करून घ्यायचं आहे आणि 10 महिलांचा एक समूह, असेच पूर्ण गावातील महिलांचे समूह तयार करून त्यांना खाते ओपन असेल, तुम्हाला सांगते शासनाचे लाभ असतील, उमेद अभियान कसं काम करतं त्या उमेद अभियानाची माहिती असेल, योजनांची माहिती असेल, असं थोडंसं मार्गदर्शन केलं जातं. आणि मग तो समूह चालू करून थोडीशी काही छोटीशी त्यांची बचत जमा केली जाते आणि त्या बचतीनुसार पुढे 4 ते 6 महिन्यानंतर शासन खेळतं भांडवल असं एक निधी उपलब्ध करून देतं आणि तो निधी साधारणतः आपल्याला 30,000 रुपये मिळून जातो. आणि नंतरही पुढील निधी आहेत. जशी जशी ताई छान छान तिच्या व्यवहाराला सुरुवात करते किंवा बचतीला महत्त्व देते आणि व्यवहार व्यवस्थित करते, मग बैठका आहेत, नियमित बचत आहेत, नियमित परतफेड आहे, असं सगळं इतकं सुंदर आहे ना सांगण्यासारखं. तर खूप छान वाटतं काम करायला आणि काम महिलांमध्ये आहे त्याच्यामुळं अजूनच भारी वाटतं की कुठे जायची भीती वाटत नाही किंवा टेन्शन येत नाही. पण महिलांचं नेहमी असं मला वेळच नाही म्हटलं, हो मलाच वेळ नाही आहे, मलाच काम नाही आहे, मलाच वेळच वेळ आहे म्हटलं, मला घरच्यांनी वेळच वेळ दिलेला आहे. तर म्हणजे मला वेळ जात नाही म्हणून मी हाती घेतले का म्हटलं सांगा. हां, मग म्हणतात तसंही नाही हो, पण मग कसं नवऱ्याचं करायचं, मुलांचं करायचं, मजुरी, शेती, म्हटलं मी नाही करत का? मलाही घर आहे, दार आहे, नवरा आहे, संसार आहे, सगळं बघून मी पण करते ना. तर मग तिथे ना थोडंसं ते निगेटिव्ह लोकांचं मला चीड येते आणि पटकन मीच थोडंसं त्यांच्याकडूनच आलं की आम्हाला इग्नोर करतायत, तर हो इग्नोर करायलाच हवं, कारण जर त्याच्यातून काही आउटपुटच नसेल तर तो संपर्क किंवा ती साथ तरी काय कामाची. मग तेवढ्यापुरतं तेवढं. पण पॉझिटिव्ह लोकं मात्र सगळे जोडून ठेवलेले आहेत. त्यांचा नेहमी सल्ला मार्गदर्शन असतं की आता असं आज असा प्लॅन आहे, आज असं करूया. तर त्यांच्यासाठी मी खरंच धन्यवाद म्हणते. आणि मग कितीही दूरचे असू दे ती लोकं, पण जे सांगणं शिकवणं त्यांच्याकडचं आहे ते माझ्यासाठी फार म्हणजे फार सोन्याहून अगदी मौल्यवान आहे. त्यामुळे जास्तीत जास्त पॉझिटिव्ह लोकांच्या संपर्कात राहा, पॉझिटिव्ह लोकांचे सल्ले घ्या, असा प्रत्येक ताईला माझा संदेश असेल या व्हिडिओमधून की निगेटिव्ह कधीच होऊ नका. प्रत्येक गोष्टीतून शिकायलाच भेटतं, कधी नुकसान झाली असं म्हणायचं नाही. प्रत्येक गोष्ट ही काहीतरी शिकून गेलेली असते. बऱ्याच महिला म्हणतात काय मीटिंगमध्ये गेलो तेव्हा काय समजलं, तेव्हा वेळच गेला की आपला. तर ताईला मी नेहमी सांगते वेळ गेला असं कधीच म्हणायचं नाही. 10 विषय झालेले असतात, एक विषय तुझ्या तरी करण्याचा असतो आणि त्याच्यातून जर शिकायला भेटलं तर नक्की स्वतःचा फायदा करून घ्यायचा असतो. आज छान छान कर्ज उपलब्ध झालेले आहे ताईंसाठी, प्रत्येक ताईंची मागणी होते. मग ताई कर्ज घेऊन काही कोणी दागिने खरेदीला जात नाही. त्यांना नेहमी सांगते मी की कोणती ताई कर्ज घेऊन खरेदीला गेली की कोणत्या ताईने सोनं घेतलं, शेवटी आपल्या उपजीविकेसाठीच ती खर्च करत असते, आपल्या फॅमिलीसाठीच ती. मग चांगलं मुलांचं शिक्षण असेल, चांगली शेती करणं असेल किंवा जनावरांचा गोठा उभा करण्यासाठी असेल, म्हणजे प्रत्येकीची उपजीविकेसाठी अभियान काम करत असतं. आणि मग महिलांना जेव्हा प्रोजेक्ट उभा राहतो किंवा मिस्टर स्वतः मिटिंगला येतात, स्वतः मिटिंगला येऊन ते विषय समजून घेतात आणि मग ते म्हणतात हो मॅडम आम्हाला आता कर्ज घ्यायचं आहे, द्या कर्ज, तेव्हा मग ते तयार होते. हो, मग तिला म्हटलं हे मिटिंगमध्ये झालेले विषय तू आव्हांना का कळवत नाही, त्यांना कळवलं पाहिजे की आज असा विषय झाला, आपल्याला कर्ज घ्यायचं का, त्या कर्जाचा विनियोग काय करायचा किंवा त्यातून खरंच फायदा होईल का, ह्याही गोष्टी म्हटलं तुम्ही त्यांनाही क्लिअर करायला हव्यात.
म्हणून कदाचित पुरुष वर्ग तुमच्यावर नाराज असतो म्हटलं, असं काही नाही. तुम्हीही खूप छान आहात, त्यांनाही चांगलंच करायचं आहे, आपल्यालाही चांगलंच द्यायचं आहे. पण नुसत्या भित्र्या भागुबाईसारख्या करतात महिला. आणि मग कधी कधी माझी चिडचिड होते की एवढं तळमळीनं काम करूनसुद्धा जर महिलांची उपजीविका उभी राहत नसेल तर मग काम करण्यात तरी काय मजा आहे. मग मी स्वतःवरच चिडते की मी कुठेतरी कमी पडते. तर मग त्या स्वतःवर म्हणतात नाही नाही मॅडम, तुमची काही चूक नाही आहे, पण त्यांची मानसिकता पूर्ण बदलायची आहे मला. आणि बऱ्याचशा ताई आज आपण उभ्या केलेल्या आहेत, खूप अभिमान वाटतो, म्हणून तर खरंच काम चालू आहे. आणि अशी प्रत्येक ताई आपल्याला सक्षमच करायची आहे फॅमिली. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.